पावसामुळे नदीपात्रात पाण्याची आवक वाढल्याने सातारा जिल्ह्यातील वांग मराठवाडी धरणाच्या सांडव्यावरून आज सकाळपासून पाणी वाहायला सुरुवात झाली आहे. धरणाचा सांडवा आणि सिंचनद्वारातून विसर्ग सुरू असल्याने वांग नदीची पाणी पातळी वाढली असून नदीपात्रात नागरिकांनी प्रवेश करू नये असे आवाहन पाटबंधारे विभाग व प्रशासनाने केले आहे. मराठवाडी धरणात सध्या 72% पाणीसाठा झाला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.